नमस्ते, नमस्कार, welcome back to my YouTube channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर चला, छानसा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले आहे, रेसिपीचा व्हिडिओ. तर आज आपण शिमला मिरची बनवणार आहोत, भरली शिमला मिरची. त्याच्यासाठी मी इथे लसूण लसूण घेतले, छान ढोबळी मिरची भाजून घेतली. मग लसूण आणि मिरचीची पेस्ट बनवून टाकली आहे आणि हा पहा लसूण चेचून घेतला आहे अजून थोडासा. मग जे कूट आहे शेंगदाण्यांचं त्याच्यामध्ये ते जे आपण मिरच्या वाटलेलं होतं ते टाकायचं. थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ टाकून छानपैकी मिक्स करून घ्यायचे. पाणी हवं तितकंच ॲड करायचं, जास्त पाणी ॲड करायचं नाही. आणि हे ते शिमला मिरचीला तेल लावून भाजून घेतलेले आहेत. भाजून थंड करून मग त्याच्यामध्ये सारण भरायचं आहे आपल्याला अशा प्रकारे. तर ही अगदी सोलापूरची पद्धत आहे, तुम्ही तुमच्या पद्धती मला कॉमेंट बॉक्समध्ये शेअर करू शकता. तर आणि ही रेसिपी पण तुम्ही ट्राय करा, खूप टेस्टी लागते. आणि हिरवी मिरची तुम्हाला वाटून टाकायची नसेल तर चिरून ते पण तेलात भाजून तुम्ही डायरेक्टली फोडणी देऊ शकता. तर इथे तेल आपलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये लसूण टाकलं आहे, बारीक चेचलेलं लसूण आणि <clears throat> थोडंसं जिरं टाकलं आहे. त्यानंतर टोमॅटो जाणार आहे त्याच्यामध्ये. एक टोमॅटो घेतला आहे मोठ्या आकाराचा आणि छानपैकी तेलामध्ये भाजून घ्यायचं आता त्याला. तर एक दोन मिनटं भाजून घ्यायचे टोमॅटो मऊ पडेपर्यंत, पाहू शकता अशा प्रकारे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद ॲड करायची, ती भाजीत थोडीशी टाकायची, शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकतो त्या टायमाला. आणि हे असं तेलात थोडंसं टाकायचं हळद. आणि आता जे आपले भरलेले शिमला मिरची आहेत ना ते देखील ॲड करून घ्यायचे याच्यामध्ये आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचे तेलात दोन मिनटं. मग छान मिक्स करून झाल्यानंतर ना याच्यामध्ये तुम्हाला हवं तितकंच पाणी ॲड करायचे, जास्त पातळ करायचं नाही आपल्याला, भाजी लपथपीत झाली पाहिजे शिजून. तर छानपैकी मिक्स करून घेते आता. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हे पहा आता आपल्या भाजीत आपण पाणी टाकलं आहे, मस्तपैकी शिजू द्यायचं दहा पंधरा मिनटं झाकण ठेवून आणि नंतर ना सर्व करायचं. कशी वाटते रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा.